Hello everyone, welcome to my happy place. So आज आमच्या बिल्डिंगमध्ये हनुमान महोत्सव आहे, तर तिथेच पाया पडायला चाललं आहे. So stay tuned with me. आमचं देऊळ दाखवते. ॲक्च्युली तुम्ही आमचं माझी आधीपासून व्हिडिओ बघत असाल तर त्यात एक व्हिडिओ आहे, मिनी व्लॉग आहे, तर तेच मंदिर आहे. तर आज तिथे पूजा आहे, तर ते पाया पडायला चाललो आहोत. So stay tuned with me. Bye. आणि कर बाय. हा चल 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 चल. हाय हाय.
रक्षण करता तू बुद्धिदाता तू रुद्रावतार हनुमंता.
चलो.
ही कुठे चालली? मम्मा मला बोल. पिल्ल्या,
बाप्पा हनुमंता बाप्पा हनुमंता बजरंगबली हनुमंता.
ही आज बापाचा बर्थडे आहे, हॅपी बर्थडे आहे. बापाला हॅपी बर्थडे करा पिल्ल्या.
रक्षण करता तू बुद्धिदाता तू रुद्रावतार हनुमंता.
खुललेलं आहे, खुललेलं आहे. जा बाबू, चला.
बाप्पा हनुमंता बाप्पा हनुमंता बजरंगबली हनुमंता.
बघा, कोणतरी बसेल सुविधा आहे तिथं.
हॅलो कर.
जय जय रक्षक गुरु हनुमंता, जय जय महाबली हनुमंता.
ए चला.
जय जय रक्षक गुरु हनुमंता, जय जय महाबली हनुमंता.
का काय
जय जय रक्षक गुरु हनुमंता, जय जय महाबली Hanumanta.
Hello hello
जय जय रक्षक गुरु Hanumanta, जय जय महाबली Hanumanta.
hello hello mic testing, hello hello one two three hello.
जय जय वज्रदेहा हनुमंता, जय जय रामदूता हनुमंता.
Hello hello.
जय जय वज्रदेहा हनुमंता, जय जय रामदूता हनुमंता. जय जय वज्रदेहा हनुमंता, जय जय रामदूता हनुमंता.
कशी वाजवली दाखव परत.
जय जय वज्रदेहा हनुमंता, जय जय रामदूता हनुमंता. रक्षण करता तू बुद्धिदाता तू रुद्रावतार हनुमंता.
काय बघते?
रक्षण
काय
बाप्पा हनुमंता बाप्पा हनुमंता बजरंगबली हनुमंता. बाप्पा हनुमंता बाप्पा हनुमंता बजरंगबली हनुमंता.
जा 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 बाप्पा, जा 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 जा.
हनुमंत आला रे आला, वानर सेनेला घेऊन आला.
होईल अल्पिता.
हनुमंत आला रे आला, वानर सेनेला घेऊन आला. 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 हनुमंत आला रे आला, वानर सेनेला घेऊन आला.
बाबू, बाप्पाला बर्थडे कर, तुझा बर्थडे आहे.
हनुमंत आला रे आला, वानर सेनेला घेऊन आला. हनुमंत आला रे आला, वानर सेनेला घेऊन आला. रक्षण करता तू बुद्धिदाता तू रुद्रावतार हनुमंता. रक्षण करता तू बुद्धिदाता तू रुद्रावतार हनुमंता. बाप्पा हनुमंता बाप्पा हनुमंता बजरंगबली हनुमंता. बाप्पा हनुमंता बाप्पा हनुमंता बजरंगबली हनुमंता. रक्षण करता तू बुद्धिदाता तू रुद्रावतार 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 हनुमंता. बाप्पा हनुमंता बाप्पा हनुमंता बजरंगबली हनुमंता. बाप्पा हनुमंता बाप्पा हनुमंता बजरंगबली हनुमंता. जय जय रक्षक गुरु हनुमंता, जय जय महाबली हनुमंता. जय जय रक्षक गुरु हनुमंता, जय जय महाबली हनुमंता. जय जय रक्षक गुरु हनुमंता, जय जय महाबली हनुमंता. जय जय रक्षक गुरु हनुमंता, जय जय महाबली हनुमंता. जय जय वज्रदेहा हनुमंता, जय जय रामदूता हनुमंता. जय जय वज्रदेहा जय जय वज्रदेहा हनुमंता, जय जय रामदूता हनुमंता.
नाही जेवायचं आहे ना आता, ते नाही थांबणार.
रक्षण करता तू, बुद्धिदाता तू, रुद्रावतार हनुमंता.
हा ए बोक्या काय आहे ग, काय आहे? सो कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ॲक्च्युली खूप उशीर झाला, म्हणजे रवीनाचा केक होता म्हणून जायला मिळालं नाही, म्हणजे लेट गेलो आम्ही. तर ॲक्च्युली रवीना केक बनवते, कस्टमाइज केक आहे. इथे स्क्रीनवरती सांगेन तिचं इंस्टाग्राम I D आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन. सो त्यामुळे लेट झाला, पण पाया पडलो, मस्त चांगलं दर्शन झालं. आणि उशिरा गेला की ॲक्च्युली आरती चालू होणार होती म्हणून आम्ही लवकर जाऊन पाया पडून घेतलं, कारण की आता स्वअंशाची जेवणाची पण वेळ झाली आहे. सो कसा तर म्हणून लवकर आलो. सो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.